शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा तब्बल 35 आमदार पवारांना सोडून गेले. त्यावेळी मुख्यमंत्रीपद गमावण्याची नामुष्की पवारांवर ओढवली आणि विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी त्यांच्यावर आली. त्यावेळी नाशिकमधलं एक नेतृत्व पवारांच्या पाठीशी ठामपणे उभं होतं, त्याचं नाव स्वर्गीय मालोजीराव मोगल. दिंडोरीत लोकसभा निवडणुकीत भाजपला चितपट केल्यानंतर आता पवारांच्या रडारवर अजितदादा गटाच्या दिलीप बनकर यांचा मतदारसंघ आल्याचं स्पष्ट होतंय. त्यामुळे पवारांनी आता निफाडमध्ये मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मालोजीराव मोगल यांचा संदर्भ मी का दिला, दिंडोरीच्या यशानंतर पवारांची पुढची रणनीती काय असू शकते याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये नाशिकच्या दिंडोरी मतदारसंघात शरद पवारांनी भाजपला पाणी पाजत सामान्य शिक्षक असलेल्या भास्कर भगरे गुरुजींना लोकसभेचं तिकीट दिलं आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून देखील आले. विशेष म्हणजे केंद्रात आरोग्य राज्यमंत्री म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर भारती पवारांचा त्यांनी दारुण पराभव केला. लोकसभेनंतर आता पवारांनी विधानसभेकडे आपलं लक्ष केंद्रित केले. दादा गटाला टार्गेट करण्याची एकही संधी पवार आता सोडताना दिसत नाहीयेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजितदादांना Nashik जिल्ह्यातील छगन भुजबळ, नरहरी झिरवळ, दिलीप बनकर, माणिक कोकाटे, नितीन पवार आणि सरोज अहिरे या आमदारांनी साथ दिली. लोकसभा निवडणुकीपूर्वी तर अशी परिस्थिती होती की महाविकास आघाडीचा एकही लोकप्रतिनिधी दिंडोरीत राहिला नव्हता. पण अशा परिस्थितीतही पवारांनी भगरे गुरुजींना निवडून आणलं. पवारांची खेळी राजकारणात भल्या भल्यांना पाणी पाजते त्याचंच हे मूर्तिमंत उदाहरण. लोकसभा निवडणूक पार पडली, निकाल आपल्या सर्वांसमोर आहेत आणि आता वेध लागले ते विधानसभेचे. पवारांनी नुकताच Nashik जिल्ह्याचा दौरा केला. निमित्त होतं ते निफाडमध्ये माजी आमदार स्वर्गीय मालोजीराव मोगल यांच्या स्मृतिनिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्याचं. दिंडोरी लोकसभेतच निफाड हा विधानसभा मतदारसंघ येतो. दादा गटाचे दिलीप बनकर हे निफाडचे आमदार. दिंडोरीच्या यशानंतर पवारांनी आता निफाडमध्ये मोर्चे बांधणी सुरू केल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामागे कारण असं आहे की पवारांनी दिलेला मालोजीराव मोगल यांचा संदर्भ. एकेकाळी 35 आमदार सोडून गेल्यानंतर मुख्यमंत्रीपद शरद पवारांना गमवावं लागलं आणि विरोधी पक्षनेतेपदी ते विराजमान झाले. त्यावेळी नाशिकमध्ये मालोजीराव मोगल यांनी पवारांची साथ दिली आणि नाशिकच्या सर्वच जागांवर राष्ट्रवादीला विजय मिळवून दिला होता. त्याच घटनेची आठवण करून देत पवारांनी जणू काही अजितदादा गटाला आता सूचक इशाराच दिलाय. सर्व आमदार सोडून गेल्यानंतर मालोजीराव माझ्या सोबत राहिले. आम्ही दोघांनी Nashik जिल्ह्यातील सर्व तालुक्यात जाऊन जनसामान्यांशी संवाद साधला. नाशिकची सूत्र मालोजीराव यांनी आपल्या खांद्यावर घेतली होती.
सबंध जिल्हा आम्ही पायाखाली तुडवला होता आणि त्यानंतर आम्ही सर्व जागा निवडून आलो, असं पवारांनी कार्यक्रमात बोलत असताना जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि दादा गटाला जणू काही सूचक इशाराच दिला. एकूणच Nashik जिल्ह्याचा विचार जर केला तर त्यामध्ये दादा गटाचे 6 आमदार आहेत. त्यापैकी निफाड विधानसभा मतदारसंघात 2019ला शिवसेनेच्या अनिल कदम यांचा 18,000 मतांनी दिलीप बनकर यांनी पराभव केला होता. काही वर्षांपूर्वी निफाडच्या राजकारणात बोरस्ते आणि मोगल ही नावं देखील मोठी प्रभावशाली होती, पण बनकर यांनी मोगल यांचा राजकारणात संपुष्टात आणलं असं बोललं जातं. पण आता पवारांनी बनकरांच्याच विरोधात मोगल यांना ताकद देण्याचं ठरवलंय की काय असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जातोय. कारण मालोजीरावांच्या स्मृतीनिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्याला पवार येतात, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान करतात आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या सर्व घडामोडी घडत असतात. त्यामुळे आता विधानसभेत मोगल गटाला ताकद देण्याची शरद पवारांची ही रणनीती आहे का असा प्रश्न विचारला जातोय आणि हीच रणनीती दिलीप बनकर यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकते असं देखील बोललं जातंय. मुळात विधानसभा निवडणुका 2 महिन्यांवर येऊन ठेपल्यात, पण अजूनही निफाडची जागा ही ठाकरे गटाला मिळणार की शरद पवार गटाला हे स्पष्ट नाहीये. जर लोकसभेच्या वेळी कोणी काम केलं याबद्दल चर्चा करायची झाली तर भास्कर भगरे यांच्या प्रचारात ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल कदम हे देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचं त्यावेळी पाहायला मिळालं होतं. या दरम्यान त्यांचे पवारांशी चांगले संबंधही प्रस्थापित झाले. दरम्यान जर ठाकरे गटाला निफाडची विधानसभेची जागा मिळाली नाही तर अनिल कदम हेच राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावर निफाडमधून निवडणूक लढतील अशी शक्यताही वर्तवण्यात येते. नाशिकमध्ये अजितदादांची डोकेदुखी वाढवण्यासाठी आता पवारांनी निफाडमधूनच सुरुवात केल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली. त्यामुळे येत्या काळात दिंडोरी लोकसभेसारखंच यश निफाडमध्ये पवार गटाच्या पारड्यात पडणार का याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.